ajit pawar महाराष्ट्राच्या राजकारणातलं पॉवरफुल नाव आहे. त्यांची चाळीस वर्षांची राजकीय कारकीर्द आहे. सर्वाधिक सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याचं रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचा दबदबा आहे. प्रशासनातील अधिकाऱ्यांमध्ये त्यांचा धाक आहे. अजित पवारांना न ओळखणारा एकही माणूस महाराष्ट्रात तरी सापडायचा नाही. अशा अजित पवारांना एक महिला आयपीएस अधिकारी थेट नडल्या आहेत. त्या महिला अधिकाऱ्याचं नाव आहे ips anjana krushna. सध्या त्या चर्चेत आहेत ते थेट अजित पवार यांना नडल्यामुळे. त्याचं झालं असं की माढ्याच्या कुर्डू गावात अवैध उत्खननाची तक्रार आली. यानंतर I P S anjana krushna टीमसोबत घटनास्थळी पोहोचल्या. पोलिसांनी मुरुमाचं उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई सुरू केली. यावेळी उत्खनन करणारे आणि अधिकारी यांच्यात मोठा वाद झाला. उत्खनन करणारे लाठ्या-काठ्या घेऊन आले. अधिकाऱ्यांना दमदाटी केली. पण अंजना कृष्णा मागे हटल्या नाहीत. त्या कारवाईवर ठाम राहिल्या. आता अधिकारी मागे हटत नाही म्हटल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता बाबा जगताप याने तर थेट upmukhyamantri ajit pawar यांना फोन केला. त्याने I P S anjana krushna यांच्याकडे फोन दिला. यावेळी अजित पवारांनी अंजना कृष्णा यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. पण अंजना कृष्णा यांनी फोनवरून कोण बोलतंय हे मला कसं कळणार असा उलट सवाल केला. मग काय, अजित पवारांच्या रागाचा पारा चढला. इतकी डेअरिंग आहे का तुमची? कारवाई थांबवा असं अजित पवार म्हणाले. पण अंजना काही ऐकण्याच्या स्थितीत नव्हत्या. आता अंजना कृष्णा ऐकत नाही म्हटल्यावर अजित पवारांना त्यांच्या नंबरवर कॉल करून बोलणं करावं लागलं. तेव्हा कुठे कारवाई थांबली. या प्रकरणानंतर I P S anjana krushna फार चर्चेत आहेत. अंजना कृष्णा या मूळच्या केरळच्या आहेत. त्यांच्या वडिलांचा कपड्याचा व्यवसाय होता. आई न्यायालयात टायपिस्ट म्हणून काम करायच्या. दोन हजार तेवीसमध्ये त्या यूपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झाल्या. त्यांची पहिलीच पोस्टिंग केरळच्या त्रिवेंद्रममध्ये झाली. दोन हजार चोवीसमध्ये सोलापूर ग्रामीणमध्ये त्यांची बदली झाली. अंजना कृष्णा सामाजिक कार्यातही सक्रिय आहेत. यूपीएससीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थिनींना त्या मार्गदर्शन करतात. म्हणजे अगदी करिअरच्या सुरुवातीलाच अंजना कृष्णा यांनी बडा पंगा घेतलाय, तोही अजित पवारांबरोबर. त्यामुळे त्यांच्या डेअरिंगचं कौतुक होत आहे. थेट अजित पवारांनाच भिडल्यामुळे त्या चर्चेचा विषय झाल्या आहेत. पण अजित पवार आणि अंजना कृष्णा यांच्यातला हा वाद इथे संपला नाही. अजित पवारांनी एका महिला अधिकाऱ्याला धमकावलं असा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. करमाळ्यात ऑफिसर आपले काम करत होत्या तर इतरांच्या सांगण्यावरून त्यांना कॉल करून धमकी देणे एका उपमुख्यमंत्र्यांना शोभतं का? माहिती तरी घेतली का अजित पवारांनी? तुझे डेअरिंग कसे झाले, असे त्या बाईंना अजित पवार म्हणाले. इतकी दादागिरी? ह्याबद्दल अजित पवारांनी त्या महिलेची माफी मागितली पाहिजे, अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. याशिवाय शेतकरी संघटनेचे नेतेही अंजना कृष्णा यांच्या समर्थनात उतरले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतेही अजित पवारांच्या बचावासाठी पुढे आले आहेत. महिला अधिकाऱ्याला झापलं असं बोलणं चुकीचं असल्याचं आनंद परांजपे यांनी सांगितलं. एखादं काम आवडलं नाही किंवा कामात दिरंगाई केली तर अजित पवार थेट अधिकाऱ्यांना झापतात. पण या महिला अधिकाऱ्याला झापणं अजित पवारांना जड गेल्याचं दिसतंय, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.